तर यवत इथं जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातील दौंडमधील यवत इथं सध्या तणावपूर्ण शांतता आहे. तर यवतमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. काल या ठिकाणी राडा झाला होता, दंगल पेटली होती, जाळपोळ करण्यात आली होती, दोन गट आमने सामने आले होते आणि आक्षेपार्ह पोस्टवरून हा सर्व प्रकार सुरू झाला होता. त्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण झाला. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. सध्या जमावबंदी लागू आहे. तर यवत इथं जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. अद्यापही यवतमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. आणि सध्याच्या परिस्थिती संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर हे माझ्यासोबत जोडले गेले आहे. नवनाथ, सध्या काय परिस्थिती आहे यवतमध्ये?
नक्कीच प्रणिता, काल यवतमध्ये दोन गटामध्ये मोठा राडा झालेला होता आणि याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी जे आहे ते मोठा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला होता. परिस्थिती जी आहे ती पोलिसांनी हाताळून परिस्थिती नियंत्रणात आणली होती. जवळपास दुपारी काल 3 वाजेपर्यंत जो आहे तो तणाव दोन गटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला होता आणि आताची परिस्थिती सध्या जी आहे ती सध्या जमावबंदीचा आदेश जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे आणि यवत गाव जे आहे ते कडकडीत बंद जे आहे ते आज देखील ठेवण्यात आलेले आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच नवनाथ, त्यामुळेच सध्याही कडकडीत बंद लागू करण्यात आलेला आहे आणि जमावबंदीचे आदेश आपल्याला पाहायला मिळतात. अधिक माहिती तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर यवतमध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. अद्यापही तणावपूर्ण शांतता आहे. वाद निवळलेला आहे, दोन्ही गटातील तणाव निवळलेला आहे असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. मात्र शांतता अद्यापही परिसरात पाहायला मिळते. तर सध्या यवतमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. सर्व आस्थापना देखील बंद असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यातील दौंडमध्ये काल झालेल्या दंगलीनंतर आज पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि पुन्हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ नये या पार्श्वभूमीवर खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते. पोलीस व्हॅन परिसरात चक्कर मारताना आपण पाहतोय आणि सध्या तणावपूर्ण शांतता परिसरात पाहायला मिळते.